जय शिवराय मित्रांनो, उद्धव ठाकरे परत भाजपसोबत जातील का असा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी उद्धव ठाकरेंना युतीत येण्याची ऑफर दिली आहे. मात्र उद्धव ठाकरे ही ऑफर स्वीकारून युतीत जातील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्री पदाच्या कारणावरून उद्धव ठाकरे व भारतीय जनता पक्षामध्ये वितुष्ट निर्माण झाले होते. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना व भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढले. मात्र उद्धव ठाकरेंनी निकालानंतर काँग्रेस व शरद पवारांसोबत मिळून महाविकास आघाडीची स्थापना केली व राज्यात सरकार स्थापन केले. तेव्हापासूनच भारतीय जनता पक्ष विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना सुरू झालाय. पुढे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड घडवून आणले व उद्धव ठाकरे यांचे सरकार पाडले. एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडली व अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडून महायुतीची वाट धरली. सध्याच्या राजकीय परिस्थितीचा विचार करायचा झाल्यास महाराष्ट्रात एकीकडे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना सोबत आहे. दुसरीकडे काँग्रेस, sharad pawar गट व उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना सोबत आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना सध्या महाराष्ट्रात बघायला मिळतो आहे. महाविकास आघाडीने महायुतीचा पराभव करण्यासाठी जंगजंग पछाडलं आहे आणि याच दरम्यान पंतप्रधान Narendra Modi यांनी उद्धव ठाकरेंना युतीत येण्याचे निमंत्रण दिल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान Narendra मोदींनी उद्धव ठाकरे यांच्याबाबत विधान करताना म्हटलं होतं की उद्धव ठाकरे हे माझे शत्रू नाही. जेव्हा उद्धव ठाकरेंना गरज पडेल तेव्हा त्यांना मदत करणारा मी सगळ्यात पहिला व्यक्ती असेल. पंतप्रधान Narendra Modi यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना सुरुवात झाली होती. मात्र पंतप्रधानांनी उद्धव ठाकरेंना थेट युतीत येण्याचे आमंत्रण दिल्याने राज्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. हा झाला भारतीय जनता पक्षाचा विषय. काही दिवसांपूर्वीच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते की निवडणुका झाल्यानंतर उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षासोबत जातील. मुस्लिमांची मतं खाऊन भारतीय जनता पक्षाच्या विजयाचा मार्ग मोकळा करणे ही रणनीती आखण्यात आली आहे. दावा सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी केला होता. यासोबतच उद्धव ठाकरेंनी निवडणूक झाल्यानंतर आम्ही भाजपसोबत जाणार नाही असं एका कागदावर लिहून द्यावं अशी मागणी सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी केली होती. प्रकाश आंबेडकरांचं तेव्हाचं विधान, पंतप्रधान Narendra Modi यांचं आताचं विधान यांचा संबंध जोडला जाऊ शकतो. मात्र उद्धव ठाकरेंच्या ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षावर व खास करून पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करत आहे ते बघता उद्धव ठाकरेंनी भाजपकडे जाण्याची सगळीच दोरं कापून टाकली आहेत असंच दिसून येत आहे. या गोष्टीची जाणीव भारतीय जनता पक्ष व पंतप्रधान Narendra Modi यांना सुद्धा आहे. पण तरीही पंतप्रधानांनी उद्धव ठाकरे यांना युतीत येण्याचं आमंत्रण का दिलं? महाराष्ट्राच्या जनतेला व राज्यातील विविध पक्षांना पडलेला हा मोठा प्रश्न आहे. पंतप्रधान मोदी यांनी दिलेली ऑफर उद्धव ठाकरे स्वीकारतील का? उद्धव ठाकरेंची विश्वासार्हता कमी करण्यासाठी तर भाजपने ही स्ट्रॅटेजी वापरली नाही ना? उद्धव ठाकरे यांनी ऑफर स्वीकारली तर त्याचे परिणाम काय होतील? याचा फायदा नेमका कोणाला होणार, भाजपला की उद्धव ठाकरेंना? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.